नमस्कार, मी अमृता दीक्षित. आपण पाहत आहात आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनी.
धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील आनंद आश्रमात जात आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे. तसेच आनंद दिघे यांच्या सभास्थळी जात अभिवादन केले आहे. यावेळी त्यांच्यासमवेत खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संतोष बांगर, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार शिशिर शिंदे, ठाणे जिल्हा महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका सुवर्णा करंजे, ज्येष्ठ शिवसेना उपनेते अनिता बिर्जे आणि सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे काय करू मी सांग मला.
घेऊ शकता, तुमच्या पुढे कोण नाहीये.
अरे माझ्या पुढे कोण नाही, अगेन्स्ट लाईट आहे, लाईट अगेन्स्ट आहे. टॉप अँगलला जागा ठेवले का बघ पहिले वरती, हेड स्पेस किती कमी ठेवला बघ.
बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ ठाण्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी खासदार राजन विचारे तसेच केदार दिघे आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला वाटतं तुम्ही बघितलं देशातली परिस्थिती, महाराष्ट्रातली परिस्थिती, जे जे मुख्यमंत्री या ठाणे जिल्ह्यामधले आहेत त्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा सुरक्षितता राहिलेली नाही. आज कशा पद्धतीने महिलांवरती अत्याचार, अन्याय होतोय, भर दिवसा मुर्दे पाडले जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आज तुम्हाला रस्त्यावरती उतरून लोकांना आंदोलन केल्यानंतर मला वाटतं 4-5 दिवसांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. म्हणजे हे काय चाललंय, कसलं राज्य आहे? हा गुन्हेगार हा कुठल्या जातीपातीचा हे नसतो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, कुठल्या पक्षाचा नसतो, तर त्यावरती गुन्हेगार म्हणून कारवाई करायला पाहिजे. परंतु ती कारवाई त्या ठिकाणी न केल्यामुळे लोक रस्त्यावरती आले आणि आज तुम्ही बघितलं असेल जनता त्रस्त झालेली. आज ज्या परिस्थितीमध्ये आज लोकांना, आज तुम्ही बघितलं तर कुठला सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी सुरक्षित राहिलेला नाही. आज महाराष्ट्रामधले कितीतरी मुली बेपत्ता आहेत, अजून त्याचा सुद्धा त्या ठिकाणी हे नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये आज ज्या पद्धतीने त्या दोन लहान मुलीवर काल सुद्धा घटना झाल्या, आज सुद्धा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठलीही भीती राहिलेली नाही गुन्हेगारांना. आज गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं काम या ठिकाणी सर्व चालू आहे. भर पोलीस स्टेशनमध्ये फक्त शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल करायचे, त्यांच्यावरती त्यांचे जे उद्योगधंदे बंद करायचे, हे एवढंच काम त्यांना शिल्लक आहे. आणि कशा पद्धतीने तुम्ही बघितलं तर एका महिला पत्रकाराला सुद्धा त्या ठिकाणी आवारच्या भाषेमध्ये बोललं जात आहे. त्यामुळे मला वाटतं या निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही दाखल झालेलो आहोत.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
बदलापूर येथे ऑगस्ट 13 रोजी आदर्श विद्यामंदिर शाळेत घडलेल्या अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेने समाजातील विविध घटकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. नागरिक या घटनेच्या निषेधार्थ तीव्र संताप व्यक्त करत आहेत. या प्रकरणाच्या विरोधात महाविकास आघाडीतर्फे बंद पुकारण्यात आला होता, मात्र हायकोर्टाच्या निर्देशानुसार बंद मागे घेण्यात आला आणि राज्यव्यापी आंदोलन पुकारण्यात आले. या घटनेच्या निषेधात महाविकास आघाडीतर्फे ठाण्यातील तलावपाळी येथे महात्मा गांधी पुतळ्यासमोर मूक निदर्शने करण्यात आली. या निदर्शनात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, काँग्रेस प्रदेश सचिव मनोज शिंदे, काँग्रेस ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई यांच्यासह इतर मान्यवर आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसने सामाजिक बांधिलकीपोटी दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने कळवा आणि ठाण्यातील 4483 गोविंदांना ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे विमा पॉलिसीचे सुरक्षा कवच दिले असल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी व्यक्त केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेसने सामाजिक बांधिलकीपोटी दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने कळवा आणि ठाण्यातील 4483 गोविंदांना ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे विमा पॉलिसीच्या रूपाने सुरक्षा कवच दिलेले आहे.
तर मी दहीहंडी असोसिएशनचे मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्याबरोबर त्यांचे उपाध्यक्ष समीर पेंढारे आणि दिगंबर चव्हाण आहेत. यांनी आमच्याकडे विम्यासाठी आपण काही मदत पक्ष म्हणून कराल का अशी आमच्याकडे विचारणा केल्यानंतर सामाजिक बांधिलकीतनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आज जवळजवळ 27 मंडळं, कळवा असेल, ठाणा असेल आणि 4483 गोविंदामध्ये सहभागी घेणाऱ्या माझ्या तरुण मित्रांचं आम्ही हे सुरक्षा कवच ओरिएंटल इन्शुरन्सचं काढलेलं आहे. येणारा गोविंदाचा सण मी सगळ्यांना पॉलिसी देत असताना हीच विनंती केली की सुरक्षेच्या सर्व बाबतीमध्ये आपण काळजी घ्या आणि कोणालाही दुखापत होणार नाही अशा उत्साहामध्ये हा गोविंदा आपण सगळेजण साजरा करूया. अधिक कुठल्या मंडळांना जर इन्शुरन्सची गरज असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याला पूर्ण सहकार्य करेल. उद्यापर्यंत जर आपण आलात, कारण सोमवारी शेवटचा दिवस आहे, आपल्याला इन्शुरन्स काढण्यासाठी जी काय मदत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे शहर जिल्ह्यातर्फे लागेल ती आम्ही नक्की करू.
सर, या विम्याचं कवच देण्यात आलं, त्यामध्ये जर दुर्दैवाने अपघात झाला तर त्या गोविंदाला काय मदत?
नाही नाही, मी म्हणजे हीच भगवान श्रीकृष्णाकडे प्रार्थना करीन की कोणालाच कुठली इजा होऊ नये, पण एखादी छोटी इजा झाली, एखादा कोणाचा पाय फ्रॅक्चर झाला, कोण दुर्दैवाने कुठला मोठा होऊ नये, तर प्रत्येक ह्याच्यामध्ये ओरिएंटल इन्शुरन्सनी ते कव्हर केलेलं आहे. मी असीन, त्याचप्रमाणे माझे सहकारी प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला, आम्ही दोघांनी प्रयत्न करून एक गोविंदा पथकामध्ये सहभागी होणाऱ्या माझ्या तरुण मित्रांना कुठलाही अपघात होऊ नये हा प्रामाणिक प्रयत्न मी केलेला आहे. आणि मी खास करून दहीहंडी असोसिएशनचे मनापासून इथे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली.
कला, क्रीडा, साहित्य आणि संगीत या कलाक्षेत्रात अभूतपूर्व कामगिरी बजावलेल्या ठाणे जिल्ह्यातील अस्सल ठाणेकर कलाकारांना ठाण्याविषयी नेमकं काय वाटतं हे जाणून घेणार आहोत खुद्द त्यांच्याचकडून. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीची नवी मालिका माझं ठाणं मी ठाण्याचा पाहायला विसरू नका, फक्त आणि फक्त आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीवर.
नमस्कार, मी गणेश राऊत. ठाणे या शहराबद्दल काय बोलावं आणि काय नको. ठाणे या शहराने मला खूप चांगले मित्र दिले, खूप चांगले गुरु दिले. ठाणे या शहरामध्ये नृत्यासाठी एवढं चांगलं पोषक वातावरण आहे. गडकरी रंगायतन म्हणा, काशीनाथ घाणेकर म्हणा, असे म्हणजे सुसज्ज असे रंगमंच ठाण्यामध्ये उपलब्ध आहेत की जिथे आपण आपली कला प्रेझेंट करू शकतो. आणि ठाण्यात बऱ्याच ठिकाणी नृत्याचे क्लासेस चालून माझ्यासारखे नृत्य दिग्दर्शक त्याच्यावरती गुजराण करतायत या ठाणे शहरामुळे. या ठाणे शहरामुळे आज आम्ही कुठेही गेलो तरी आम्हाला मानानं स्थान दिलं जातं ते या ठाणे शहरामुळे. ठाणं माझ्याकरता काय, तर ठाणं माझ्याकरता एक माझं मंदिर आहे की ज्या मंदिरात मी गेल्यानंतर मला असं वाटतं की मी सुखी आहे, मी शांत आहे, मला खूप बरं वाटतं ठाणे शहरात आल्यानंतर. की या ठाणे शहरामुळेच आज आम्ही नावारूपाला आहोत आणि या ठाणे शहरानेच आम्हाला आमच्या सर्व गुणदोषांसह आम्हाला सामावून घेतलेलं आहे. म्हणून मला अभिमान आहे माझ्या ठाण्याचा. आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.